Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात वकिलालाच पोलिसांनी नेलं उचलून, वकील संघटना उतरली रस्त्यावर, पोलीस ठाण्यावर काढला निषेध मोर्चा.
हे रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनू तू पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे लिह इतिहास नवा, कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
साळसिंगे गावचे धडाकेबाज लोकनियुक्त सरपंच, भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज, मोरया फाउंडेशनचे संस्थापक माननीय सुशांत भाऊ पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट प्रमोद भारते, निलेश पाटील, विजय शिंदे, सागर सोनवले, रोहन कांबळे, सचिन दादा कदम, राहुल मंडले, संग्राम माने, उदय नलवडे, अजय पाटील, सुनील दादा खंदारे, सूरज चव्हाण, मयुरेश गुळवणी, गणेश वाघमोडे, शशिकांत म्हस्के, रोहित पवार, प्रवीण लिगाडे, सुशांत राजमाने, सात्विक भारते. विटा येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यावर विटा पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ विटा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली विटा वकील संघटनेच्या सर्व सदस्यांनी विटा पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चा काढला. यावेळी आक्रमक भूमिका घेतलेल्या वकील बांधवांनी थेट पोलीस ठाण्याच्या दारातच ठिय्या मारला. कायदा आणि सुव्यवस्था यांचं कोणत्याही प्रकारचं पालन न करता घटनाबाह्य कृत्य करून ॲडव्होकेट विशाल कुंभार व त्यांच्या कुटुंबियांना दिलेला नाहक त्रास, मारहाण, धक्काबुक्की, शिवीगाळ, धमकी याबाबत संबंधित पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या विरुद्ध कारवाई करावी, अन्यथा आमच्या वकील संघटनेमार्फत योग्य त्या कायदेशीर मार्गाने योग्य त्या न्यायालयात दाद मागण्यात येईल, असा इशारा विटा वकील संघटनेच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांना निवेदनाद्वारे दिला. ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यावर विटा पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ विटा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली विटा वकील संघटनेच्या जोरदार घोषणाबाजी करत काळ्या फिती बांधून छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून निषेध मोर्चा सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयामार्गे हा निषेध मोर्चा विटा पोलीस ठाण्यात आला. त्यानंतर वकील संघटनेच्या शिष्टमंडळानं उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. मात्र यावेळी आक्रमक भूमिका घेतलेल्या वकील बांधवांनी थेट पोलीस ठाण्याच्या दारातच संबंधित पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या विरुद्ध कारवाई करावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी सांगलीचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार, ॲडव्होकेट गिरीश तपकिरे, विटा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव, सचिव ॲडव्होकेट सुखदेव कुंभार, सहसचिव ॲडव्होकेट पद्मश्री महा-, महाजन, सदस्य advocate Komal Vaydande, advocate Shraddha Mahajan, advocate Vikas Jadhav, advocate Sagar Jadhav, advocate Rohit Pawar, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव यांच्यासह सर्व पदाधिकारी व वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुजोर पोलीस अधिकाऱ्यांचा मुधोळ पोलीस अधिकाऱ्यांचा.
तेच निवेदनात आहे.
नाही साहेब, आमची मागणी अशी राहील आपणासमोर की आम
आमची मागणी आहे की आमच्या
म्हणून तर तुम्ही निवेदन द्यायला आलाय ना. तुम्ही मागणी आहे म्हणून तर तुम्ही आमच्यापर्यंत आलाय.
साहेब, घटनेची जर गंभीरता जर साहेब आपण बघितली तर या ठिकाणी सर्व सदस्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आपण आमची माझी विनंती राहील आपणाला की आमच्या सदस्यांचं थोडंसं आपण म्हणणं ऐकून घ्यावं आणि मग आम्ही आपणाला निवेदन देतो साहेब.
आम्हालाही त्याची कल्पना आहे. जे काय म्हणणं
सर सांगा.
एक जणच बोला, जे काय वेगवेगळं काय
मी स्वतः सांगतो, मी स्वतः सांगतो.
जरा पाठी
म्हणजे प्रेसवाल्यांनाही कळेल नक्की घटना, नक्की घटना.
थोडक्यात सांगा.
थोडक्यात सांगा, जे काय दिले ते तुम्ही सविस्तर दिलेलंच आहे.
लेखी कशाला साहेब, मी बावीस तारखेला आमच्या दारामध्ये कांबळे मॅडम म्हणून कोण पी एस आय आपल्यामध्ये आहेत, मला काही त्यांचा आधी ओळख नव्हती, काल नाव समज. तर ह्या आठ आपल्या कॉन्स्टेबल सहित आमच्या दारामध्ये आलेल्या शनिवारी रात्री पावणे पावणे बारा वाजता. त्यावेळी त्यांनी नेहमीसारखे जे माझ्या दारात गेली सहा महिने चालू आहे, आमच्या पलीकडे कोणतरी एक तडीपार त्यांचं म्हणणं आहे जो राहतो त्यानं कुंभारवाडा विटा असा पत्ता दिलेला आहे
काय म्हणून कोळी
कोळी, तर त्याच्या घराची सेल्फी आम्ही काढतो आणि आम्ही जात असतो. गेली सहा महिने मी आम्ही त्यांना विनंती करतो, साहेब तुम्ही या जावा, मी सुद्धा वकील आहे, कायदा मीही मानतो, तुम्ही फक्त रात्रीच्या गाड्या वाजवत तुम्ही जे तुम्ही जे गाड्या वाजवत येताय किंवा रात्री येताना हास्य विनोद करत येताय, एका सेल्फीसाठी तुम्ही आठ ते दहा जण येताय, त्याच्यामुळं आमच्या वाड्यातली जी काही कुंभारवाडा आहे त्यातली प्रत्येकाची झोप मोडते रात्री साडेबारा एक वाजता. माझे वडील वयस्क आहेत, बाहेर हॉलमध्ये झोपलेले असतात, ते सुद्धा जागे होतात. आणि एकदा एक वाजता झोपलेला माणूस हा परत झोपू शकत नाही. आम्ही सात आठ वेळा विनंती केलेली आहे. शनिवारी सुद्धा रात्री पावणे बारा वाजता पहिल्या ते साळुंके मॅडमांनी आणि सात आठ जण जे काय आले ते तिथं सेल्फी काढून हास्य विनोद करत होते. हे माझ्या घराच्या सीसीटीव्ही मध्ये रेकॉर्ड झालेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना बाहेर येऊन, मॅडम तुमचं आम्हाला काही देणं नाही, त्या दिवशी सुद्धा मी अगदी मी वकील आहे सबमिसिव्ह भाषेत सांगितलं, मॅडम आपल्यामुळे थोडंसं आम्हाला डिस्टर्ब होतंय, प्लीज आम्हाला सहकार्य करा. तोपर्यंत माझे वडील हे बाहेर आले, त्या वडिलांच्या वडिलांची त्यांनी वादावादी चालू केली. त्यानंतर मॅडम मॅडमना म्हणलं, मॅडम मी तुम्हाला आपण ते व्हिडिओ पाहावे, मी दाखवतो सगळं आपल्याला पुरावे देणार.
ठीक आहे, सगळे व्हिडिओ द्या.
तर त्यामध्ये ते म्हणले, मी त्यांना म्हणतोय मॅडम पाहिजे तर मी उद्या भेट घेतो, पण एकदा हे थांबवा, काय असेल ते दिवसा उजेड असेल तुम्ही कारवाई करा. हे म्हणल्यानंतर त्या मॅडम, तू मला कायदा शिकवणार का? मग त्यानंतर नाही मी सगळं देतो, ऐका ना, माझं ऐकून घ्या,
नाही आता ते फुटेज आमचा ऐका ऐका,
त्यांचं ऐकून घ्या ना साहेब, आम्ही एवढं
माझं ऐकून घ्या ना,
नाही नाही सगळी जे काय आहे तुम्ही निवेदन द्या.
आलोय कशासाठी साहेब?
आपल्याला ऐकून घ्यायचं नसेल आम्ही एस पी ऑफिसला जातो.
नाही नाही नाही, तुमचं तुम्ही
चला तुम्ही
नाही, आमचं काय काय
जसं आहे रेकॉर्डिंग म्हणताय तसं त्यांनी पण रेकॉर्डिंग केलेलं आहे.
हा आहे ना, द्या ना
तेच तेच
आमचं ऐकून घ्या ना, ऐकून घ्या की मग.
आम्हाला, द्या ना, माझ्यावर कारवाई करा, माझं चुकलंय तर
हा, कंटिन्यू कंटिन्यू.
तेच सांगतो तुम्हाला.
तुम्ही माझं ऐकून नाही ऐकून घ्यायला तयार ऐकून घ्यायला तयार नाही.
जे काय
जाऊ दे त्यांना, मग राहू दे. मेन घट माझं रेकॉर्डिंग मला घ्या, माझ्यावर पूर्ण कारवाई करा. मी आता इथं आपल्या ताब्यात यायला तयार आहे. माझं म्हणणं आहे, मी मॅडमना हे समजवत असताना मॅडमनी फोन करून अजून पोलीस कुमक बोलवली. दोन पी एस आय आणि दहा कॉन्स्टेबल ह्यांनी मला माझ्या घरात घुसून माझ्या वयस्क आई वडिलांना धक्काबुक्की करून माझ्या पुतणीच्या हाता तिला ढकलून देऊन माझ्या बायकोला ढकलून देऊन तिथून मला एखादा मी मोठा गुन्हेगार असल्यासारखं मला ओढत आणलेलं आहे रोडपर्यंत, की जिथं मशीद आहे, मंदिर आहे, तिथं कार्यक्रम होते, दोन तीनशे का तिथं उभा आहेत लोक.
का बुके रोडपर्यंत.
त्या सगळ्यांनी हे सगळं बघितलं की आपल्या गल्लीतल्या एका वकिलाला फरफटत नेऊन तिथं गाडीत टाकलेलं. त्यानंतर एका वकील एका आपल्या कर्मचाऱ्यांनी माझ्या गळ्यात असा हात घातला होता आणि माझा जबडा ओढला होता आणि माझ्या तोंडात काहीतरी घालायला लागलेलं. हे काय गेले. त्यानंतर मी त्याला ढकलल्यानंतर तुम्ही दारं न उघडता साहेब, हे बघा तुमचाही बघा, दारं न लावता तुम्ही इथं मला आणलेलं आहे, हे सुद्धा फुटेज तुम्ही बघा. मी एवढा मोठा काय गुन्हेगार लागून गेलो किंवा मी अशी कुठली तिथं कृत्य केलं होतं की मला तुम्ही ह्याप्रमाणे. त्यानंतर मला इथं आणून बसवून साहेब, मी हाफ पॅन्टवर आलेलो आहे. त्यानंतर मला काही इथल्या आपल्या कर्मचाऱ्यांनी ओळखल्यानंतर मग सांगितलं, मला येऊन इथं सांगितलं गेलं की एक तर तुमच्या मोबाईलमधले व्हिडिओ डिलीट करा, एक तर तुमचा सी डी आर द्या, नाहीतर तुमच्या मी तीनशे चोपन्न माझा विनयभंग केला म्हणून मला मॅडमनी इथं पोलीस स्टेशनमध्ये रात्री दोन वाजता दीड वाजता धमकी दिली.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.